बेस्ट कर्मचाऱ्यांनी पगार देण्यासाठी बेस्ट प्रशासनाला अल्टिमेटम दिलेला आहे. तीन दिवसात पगार झाला नाही तर संपावर जाण्याचा इशारा या सगळ्या बेस्ट कर्मचाऱ्यांनी दिलेला आहे. खरं तर या आधी देखील या सगळ्या प्रश्नाच्या संदर्भात त्यांनी इशारा दिला होता, पण कुठलीही गोष्ट पुढाकार त्यांनी घेतलेला नव्हता, त्यामुळे त्यांना ह्यांनी हे अल्टिमेटम दिलेलं आहे. प्रशांत राव या सगळ्यांचे नेते शशांक राव आता आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. शशांकजी, काय तुमच्या नेमक्या मागण्या आहेत, का तुम्ही हा इशारा दिलेला आहे?
मुळात बीएसटीच्या कर्मचाऱ्यांना फेब्रुवारीचा पगार जो मार्चमध्ये दिला जातो तो अद्याप दिलेला नाही आणि हे सांगतायत की लॉसेस आहेत म्हणून, पण फक्त कामगारांचा पगार देण्यासाठी यांच्याकडे लॉसेस दाखवायला आहेत आणि बाकी सर्व गोष्ट गोष्टींसाठी यांना लॉसेसचा प्रश्न येत नाही.
हम्म बर, हा
गाड्या विकत घ्यायच्या असतील, बाकी काय करायचं असेल तिथे काहीच नाही. आणि मुळातच बीएसटी उपक्रम हा महानगरपालिकेचा एक अंग आहे आणि महानगरपालिकेच्या संविधानामध्ये आहे की महानगरपालिकेने मुंबईच्या जनतेला ही सेवा अल्प दरामध्ये दिली पाहिजे.
बर हम्म
आणि ज्या वेळेला महानगरपालिकेकडे एकसष्ट हजार कोटीपेक्षा जास्त रक्कम डिपॉझिटमध्ये आहे तर मग हा सावत्र व्यवहार कशासाठी हा प्रश्न येतो.
हा नक्कीच. पण तुम्हाला का वाटतं जर पैसे आहेत त्यांच्याकडे तर मग पगार का थकवला जातो?
सरळ सरळ आहे, गेल्या वर्षामध्ये त्यांना कॉन्ट्रॅक्टवर बसेस आणायच्या होत्या, खाजगीकरण करायचं होतं, आम्ही तीव्र आंदोलन केलं आणि ते थांबवलं गेलं.
बर हा
त्यांना आता हा फक्त खेळ चाललेला आहे आणि मागच्या दारातनं यांना खाजगीकरण आणायचं आहे आणि फक्त त्या एका कारणासाठी हा सर्व खेळ सुरू आहे.
हम्म हा डाव कोणाचा आहे, कोण आहे याच्या मागे, तुम्हाला काय वाटतंय?
आता सांगू शकत नाही, पण शेवटी फायदा कोणाचा होणार हे सर्वांनी विचार करावा एवढंच आहे.
हा, पण तुम्ही थेट का नाव घेत नाहीये? तुम्हाला जर माहिती आहे.
नाही, कारण की पुराव्याशिवाय आम्ही कसं नाव देणार? आमच्यासाठी हे प्रशासनच आहेत ना, महानगरपालिका
बरं, जर समजा ह्या तीन दिवसात पगार झाला नाही तर पुढची धोरणं तुमची काय असतील?
नाही. आता आज आम्ही इशारा दिलाय, बघू, आणि शनिवारी सकाळी मीटिंग बोलवलेली आहे सर्व संघटनांचा आणि शनिवारी पुढचा निर्णय घेऊ.
हम्म बरं, पण या सगळ्या तुमच्या प्रश्नाच्या संदर्भात बेस्टचे नवीन अध्यक्ष झालेले आहेत, त्या अध्यक्षांशी काही संपर्क झालाय, तुमची काही बोलणी झाली आहे?
नाही, काही संपर्क झालेला नाही, पण त्यांना हा विषय माहिती आहे आणि मला अपेक्षा आहे की महानगरपालिका आणि अध्यक्ष काहीतरी मार्ग काढतील.
हम्म नक्कीच. तेव्हा आपण आशा करूयात की या सगळ्या संदर्भात मार्ग निघेल.
आम्ही वाट बघतोय.
तेव्हा बेस्ट कर्मचाऱ्यांच्या पगाराच्या संदर्भात एक महत्त्वाचा प्रश्न निर्माण झालाय आणि त्याच अनुषंगानं आपण आता शशांक राव यांची प्रतिक्रिया जाणून घेतली. बेस्टचे अध्यक्ष अनिल कोकीळ आता आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. कोकीळजी, का पगार होत नाहीये, कारण काय नेमकं आहे?
पगार होण्याच्या संदर्भामध्ये आजच मी सूत्र हातात घेतल्यानंतर हातात घेतल्यानंतर महापौर पीठासीन पीठासीन अधिकारी म्हणून महापौर होते, त्या महापौरांनी सुद्धा ह्या शब्द ह्या बाबतीमध्ये कर्मचाऱ्यांच्या पगाराच्या बाबतीमध्ये महाव्यवस्थापकांना सांगितलेलं आहे आणि ह्या संदर्भात समिती सदस्यांना सुद्धा सांगितलेलं आहे.
बर हम्म हा
या दोन दिवसामध्ये मी बैठक घेऊन या गटनेत्यांची बैठक घेऊन यावर निश्चित तोडगा काढला जाईल किंवा त्याच्याबद्दल निर्णय घेतला जाईल.
बर
त्या संदर्भामध्ये मी स्वतः अध्यक्ष म्हणून महापौरांना पत्र दिलेलं आहे आणि महापौरांनी तातडीने शनिवारी ह्या बाबतीत बैठक ऑर्गनाईज केली, आयोजित केलेली आहे महापौरांच्या दालनामध्ये आणि दालनामध्ये बैठक आयोजित करून त्या दालनामध्ये निर्णय घेतला जाईल.
बर
महापौर स्वतः आहेत, स्टँडिंग कमिटी चेअरमन असणार, सभागृह नेते असणार यशवंत जाधव.
हा पण पण तुम्हाला तीन दिवसांचा अल्टिमेटम दिलेला आहे, तुम्ही म्हणता शनिवारी बैठक आहे, तीन दिवसात उत्तर मिळू शकेल याच्या संदर्भात काहीतरी तोडगा निघेल?
तीन दिवस मी मी स्वतः कर्मचारी म्हणून या उपक्रमामध्ये काम केलेलं आहे.
बर
कर्मचाऱ्यांच्या व्यथा मी स्वतः जाणतो, त्याच्यामुळे मी अध्यक्षपदाची सूत्र घेतल्यानंतर ताबडतोब मी स्वतःच्या भाषणा स्वतःच्या भाषणामध्ये मी सांगितलं प्रथम भाषणामध्ये की याच्याबद्दल पहिल्यांदा आम्ही याला प्रायोरिटी देऊ आणि हे प्रायोरिटी आम्ही देणार म्हटल्यानंतर देणारच.
हा
आणि त्याच्या बाबतीमध्ये महापौर सुद्धा पॉझिटिव्ह आहे, त्यांनी निर्णय घेण्यासाठी बैठक तातडीने लावली ना.
नाही नाही तू बरोबर आहे, तुम्ही म्हणताय सगळे पॉझिटिव्ह आहेत, पैसे तुमच्याकडे आहेत, एकसष्ट हजार कोटी रुपये डिपॉझिट आहे, मग अडचण कर्मचाऱ्यांच्याच पगाराला काय येतोय?
एकसष्ट हजार डिपॉझिट महापालिकेकडे म्हणता तुम्ही.
हो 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 एकूणच मग त्याच्यातूनच तो तुम्हाला पैसे देतील ना ते. ठीक आहे, आपण आशा करूया की मुंबईकरांना या संपाला सामोरं जावं लागणार नाही, मुंबईकरांचा जो प्रवास आहे तो सुखी होईल अशी आशा करूया, कारण संपाचा इशारा दिलेला आहे बेस्टच्या कर्मचाऱ्यांनी आणि हा संप मिटेल तीन दिवसात अशी आशा करूया.